सध्या नवीन अपडेट सुरू झाल्यामुळे रिन्यूअल पेंडिंग दाखवत आहे व अनेक रिन्यूअल करण्यासाठी नव्वद दिवसाचे प्रमाणपत्रद्वारे रिन्यूअल केले आहे. त्यानंतर ऑनलाईनद्वारे भरला जातो. तालुक्या ठिकाणी थंबद्वारे ऑनलाईन व्हेरिफिकेशन केले जाते. अर्ज मंजूर होण्यासाठी कालावधी लागतो. मेसेज रिन्यूअल केल्या केल्यावर जाते. अशा अनेक ऑनलाईन प्रोसेस केली जाते. त्यामुळे अनेक समस्या निर्माण होत आहे. रिन्यूअल अपडेट व पेंडिंग राहते. अशा अनेक समस्या असल्यामुळे रिन्यूअल लवकर होत नाही. त्यामुळे रिन्यूअल पेंडिंग राहते. आपण अपडेट व सर्व माहिती रिन्यूअल पेंडिंग माहिती दिली जाईल. त्यामुळे रिन्यूअल पेंडिंग राहते. अशा अनेक समस्या निर्माण होत आहे. सध्या.